दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या बातम्यांचा आपण वेगवान आढावा आता घेतोय. सर्वात पहिले सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणासंदर्भातल्या महत्त्वाच्या 5 बातम्या पाहूयात. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर परळीतील थर्मलच्या राखेचं अर्थकारण समोर आलंय. परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या दाऊदपूरच्या तलावामध्ये पडणारी राख आता बाहेरच्यांना पैसे देऊन घेता येणार आहे. निविदा प्रक्रिया पार पडल्यानंतर आता पात्र ठरलेल्या निविदाधारकांना राख उचलण्यास परवानगी मिळालेली आहे. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी walmik karad आणि त्याच्या गँग विरोधात सीआयडीनं आणखीन एक पुरावा कोर्टात सादर केलाय. साम टीव्हीला सूत्रांनी यासंदर्भात माहिती दिली असून सरपंच देशमुख हत्या प्रकरणातील बीडच्या विशेष mcooca न्यायालयासमोर दुसरी सुनावणी उद्या होणार आहे. मस्साजोग येथील आवादा पवनचक्की प्रकल्पातील 12,87,000 साहित्य चोरीला गेल्याची माहिती आहे. केस पोलीस ठाण्यामध्ये आकाश जाधव यांच्या फिर्यादीवरनं तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आवादा कंपनीतील कर्मचाऱ्यांना हातपाय बांधून मारहाण केल्याचं समोर आलेलं आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणाला 4 महिने झाले, अद्यापही मुख्य आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. त्याला तात्काळ अटक करा अशी मागणी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रशासनाकडे केली आहे. तसेच आरोपींना सहकार्य करणाऱ्या बी टीमवरती कारवाई करण्याची मागणी देखील देशमुखांनी केलेली आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणातील बीड न्यायालयासमोरची दुसरी सुनावणी उद्या होणार आहे. या सुनावणीला स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या उपस्थितीमध्ये सुनावणी होणार आहे अशी माहिती santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुखांनी दिली आहे. आता पाहूयात पाण्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यामध्ये हेंद्रापाडा इथं पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागते. हंडाभर पाण्यासाठी या ठिकाणच्या महिलांना जीवघेणा प्रवास करावा लागतो. त्यामुळे यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली असून मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा यावेळेस देण्यात आलेला आहे. संभाव्य दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता सांगली जिल्ह्याला 109 टँकर पुरवण्याची जिल्हाधिकाऱ्यांनी तयारी दर्शवलेली आहे. दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगितले. जत आणि आटपाडी तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. बीड जिल्ह्यातील बिंदुसरा प्रकल्प, माजलगाव प्रकल्प आणि नारायणगड प्रकल्पातील पाण्याने तळ गाठलेला आहे. तलावातील पाणी उपसा करण्यासाठी टाकण्यात येणारी मोटर काढून घेण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिल्यात. तसेच नागरिकांना देखील पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलंय.
लातूरमध्ये पाणी पातळी गेल्या 2 महिन्यांमध्ये 2 मीटरने घसरलेली. इथलं भूजल सर्वेक्षण यंत्रणेनं जिल्ह्यातील विहिरींचं निरीक्षण करून ही पाणी पातळी काढलेली आहे. गेल्या वर्षी पावसाने सरासरी ओलांडली होती, त्यामुळे पाणी पातळी चांगली होती. काही महिन्यांमध्ये पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपसा होतोय, त्यामुळे पाणी पातळी खाली जाते असं दिसून आलेलं आहे. अकोल्यामध्ये वाढीव हद्दीतील खिडकी आणि मलकापूर परिसरामध्ये 10 दिवसांपासून पाणी येत नसल्याच्या तक्रारी नागरिकांनी केलेल्या आहे. उन्हाळा लागल्याने बोरिंगच्या पाण्याची पातळी सुद्धा खालावलेली. अशातच महापालिकेकडनं 4 ते 5 दिवस सांगून 10 दिवसांनी पाणी पुरवठा करण्यात येतोय. वाशिममध्ये नगरपालिकेकडनं 5 ते 6 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नागरिकांना 1000 लिटर क्षमतेच्या पाण्याच्या टाकीसाठी तब्बल 250 रुपये तर 3000साठी 400 ते 450 रुपये मोजावे लागतात. आता पाहूयात मराठवाड्यातल्या टॉप 5 बातम्या. बीडमध्ये 3 गायरानधारकांकडून विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या गायरानधारकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेला आहे. यामध्ये त्यांनी मंत्री पंकजा मुंडे यांचं देखील नाव घेतलंय. सध्या बीडच्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये जळगाव इथं गायरानधारकांना बेदखल करण्यासाठी पोलिसांनी फौजफाटा तैनात केलेला आहे. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये एक मोठी माहिती समोर आली आहे. तुळजाभवानी मंदिरातील तब्बल 13 पुजाऱ्यांचा या ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याचं समजतंय. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, योग्य वेळी बहिणींना 2100 रुपये मिळतील असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. दर योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतात असंही यावेळेस ते म्हणाले. नांदेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस झाला. कुदळा भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. शेतपीक आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना प्रियकरानं महिलेच्या 2 चिमुकल्यांवर अत्याचार केलेला आहे. जालना शहरामध्ये घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अत्याचार करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये तापमान 42 अंशांवर गेलेलं आहे. सकाळी 9 वाजल्यापासून उन्हाच्या झळा जाणवू लागल्याने रस्त्यावर आणि बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. दुसरीकडे ग्रामीण भागामध्ये देखील उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळी झपाट्याने कमी होतीये.
आता पाहूयात विदर्भातल्या टॉप 5 बातम्या. अकोल्यामध्ये हिट अँड रनचा थरार पाहायला मिळाला. सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलेला आहे. कार चालकाने एका दुचाकीला तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. पुढे 4 ते 5 वाहनांना धडक दिली. यामध्ये अनेक जण जखमी झाले असून नागरिकांनी कार चालकाचा पाठलाग करत त्याला चोप देत कारची तोडफोड केलेली आहे. देवाला सुद्धा थंडावा मिळावा म्हणून विशेष कूलरची सोय करण्यात आलेली आहे. अकोल्याच्या टिळक रोडवरील मोठ्या राम मंदिरातील गजानन महाराजांच्या मूर्तीला थंड ठेवण्यासाठी विशेष कूलरची सोय करण्यात आलेली आहे. दरम्यान शहरामध्ये तापमानाचा पारा 44 अंशांच्या पार पोहोचलाय. अमरावतीमध्ये एका रील स्टारनं भर चौकात सिग्नलवर महिलेसोबत नृत्य करत व्हिडिओ तयार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. विशेष म्हणजे सिग्नल ग्रीन झाल्यानंतरही त्यांचं नाचगाणं सुरूच होतं. तर वाहतुकीला अडथळा होईल असं कृत्य कुणीही करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई होईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. यवतमाळ जिल्हा आरोग्य विभागाच्या 5 शववाहिका धूळ खात पडल्याचं दिसतंय. आरोग्य विभागाला राज्य शासनाकडून शववाहिन्या मंजूर झाल्या असून एका गाडीची किंमत 30 लाख आहे. मात्र या गाड्या अजूनही रुग्णांच्या सेवेसाठी वापरात नसल्याचं समोर आलंय. अमरावतीवरून मुंबईला जाणाऱ्या पहिल्याच विमानाचं तिकीट फुल झालेलं आहे. 16 एप्रिलला अमरावती विमानतळावरनं पहिलं विमान मुंबईच्या दिशेने झेपावणार आहे. अलायन्स एअरलाईनद्वारे विमान प्रवासाची जबाबदारी आहे. आता बातमी आहे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील बिंदुसरा प्रकल्प आणि माजलगाव प्रकल्प यासोबतच नारायणगड प्रकल्पातील पाण्याने तळ गाठलेला आहे. त्यामुळे अनेक गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तलावातील पाणी उपसा करण्यासाठी टाकण्यात येणारी मोटर काढून घेण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे. दरम्यान 10 गावांची तहान भागवणारा नारायणगड प्रकल्पानं तळ गाठलेला आहे. त्यामुळे आता नागरिकांना देखील पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
लहरीपणामुळे आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे बीड जिल्ह्यातील बिंदुसरा प्रकल्प, त्याचबरोबर माजलगावचा डॅम आणि जिल्ह्यातील इतर छोटे मोठ्या धरणांना पाण्याची पातळीचा तळ गाठल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. बीड तालुक्यातील नारायणगड प्रकल्प जो 10 गावांची ताण भागवणारा प्रकल्प आहे, याच तलावावरती मी उभा आहे. जवळपास तलावाच्या पाण्याची पातळी जी आहे ते खोलीवरती गेलेली आहे आणि पाण्याने तळ गाठल्याचं चित्र समोर आहे. जवळपास 10 गावांची ताण भागवणारा हा प्रकल्प म्हणून या प्रकल्पाकडे पाहिलं जातं. पौंडूळ क्रमांक 3 या शिवारामध्ये हा तलाव आहे. मात्र या वर्षीच्या निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे पाण्याने जे आहे ते तळ गाठल्याचं चित्र समोर आलेलं आहे. उन्हाची दाहकता आणि तीव्रता पाहता बीड जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होते की काय अशी देखील आता शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
यामुळेच आता बीड जिल्ह्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. आता वळूयात इतर बातम्यांकडे. बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. सोलापूर जिल्हा कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडनं भर रस्त्यामध्ये खोदकाम करण्यात आलं. कारागृहात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने जेल प्रशासनानं पालिकेला पत्र लिहित नवीन कनेक्शनची मागणी केली. मात्र वेगवेगळ्या कारणांमुळे पालिकेला कनेक्शन दिलं नसल्याने कारागृह प्रशासनाने कैद्यांमार्फत रस्ता खोदण्याचं काम केलंय. शाळेत जाणाऱ्या 3 मुलींचा 68 वर्षाच्या वृद्ध व्यक्तीने विनयभंग केलेला आहे. ही घटना सोलापुरातील जेल रोड परिसरात घडलेली आहे. या प्रकरणी जेल पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून सोलापूर पोलीस तपास पूर्ण करून आरोपीसह चार्जशीट कोर्टामध्ये हजर करणार असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे. सोलापुरात अक्कलकोट तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाला. अचानक आलेल्या गारांच्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. गारांच्या पावसाचा अक्कलकोटमधील बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सिलेंडरच्या दरवाढीविरोधात काँग्रेस आक्रमक झालेली आहे. कोल्हापुरातील शिवाजी चौकात काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. तर आंदोलनादरम्यान सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 50 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. नव्या 120 ई बसेस सांगली विभागासाठी मंजूर झालेल्या आहेत. मात्र चार्जिंग स्टेशनचा पत्ताच नसल्याने या गाड्या मिळण्याची आशा धूसर झालेली. त्यामुळे ई बसेस सुरू होणार तरी कधी असा प्रश्न आता प्रवासी उपस्थित करतायत. सांगलवाडीच्या महालक्ष्मी मंदिर यात्रेनिमित्त मानाची बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. बैलगाडी शर्यतीमध्ये सांगोल्याचा राजा आणि हरिपूरच्या गजाने मैदान मारलेले आहे. यावेळेस तब्बल 1.25 लाखाचं बक्षीस आणि शील्ड बक्षीस घेऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. जयंत पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. आता पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. गेल्या महिनाभरापासून बिहारमधल्या महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आंदोलन सुरू आहे. बुधवारी बुद्धिस्ट संघटना, भारत मुक्ती मोर्चा आणि विविध संघटनांच्या वतीने जेलभरो आंदोलन करण्यात आलं. पोलिसांनी या आंदोलकांना आता ताब्यात घेतलंय. शिर्डीमध्ये एका भिकाऱ्याचं फाडफाड इंग्लिश सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे, कारण हा भिकारी इस्रोचा माजी अधिकारी असल्याचं समजतंय. शिर्डीतील भिकारी धरपकड मोहिमेमध्ये 50 पेक्षा अधिक भिकारी ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
नंदुरबारमध्ये उष्माघाताची लाट आलेली आहे. काही दिवसांपूर्वी 40 अंश सेल्सिअसवर आलेलं तापमान आज थेट 44.4 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यामध्ये उन्हाच्या रौद्र रूपामुळे नागरिक हैराण झालेत. तर जिल्हा प्रशासनाच्या वतीने रुग्णालयामध्ये उष्माघात कक्षाची निर्मिती करण्यात आली आहे. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने गॅस दरवाढी विरोधात राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. महामार्गावर गॅस सिलेंडर ठेवून जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. सोन्याच्या दरात पुन्हा 300 रुपयांची घसरण झालेली आहे. सोनं आता 88,500 रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलंय. मात्र चांदीचे दर 1,200 रुपयांनी वाढलेले आहेत. चांदी आता 91,000 प्रति किलोवर पोहोचली आहे. राहुरी तालुक्यातील बाबळेड इथं एका शेतकऱ्याच्या पोल्ट्री फार्ममध्ये बिबट्याची मादी शिरल्याची घटना घडली. या मादी बिबट्याने 3 ते 4 कोंबड्यांना तिथे फडशा पाडला. वनविभागाने तिला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करत नैसर्गिक अधिवासात मुक्त केलंय. आता पाहूयात कोकणातल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. रायगडच्या रोह्यामध्ये आजीने नातवासहित बिल्डिंगच्या टेरेसवरनं उडी मारलेली. यामध्ये आजीचा जागेवरच मृत्यू झाला, तर रुग्णालयात नेताना नातवाचाही मृत्यू झालेला आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही तरी नातवाच्या आजारपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची माहिती आहे. रत्नागिरीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 21 एप्रिलपर्यंत प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी करण्यात आलेले आहेत. 10 एप्रिलची महावीर जयंती, 12 एप्रिलची हनुमान जयंती आणि 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे सण लक्षात घेता आता जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी हे आदेश जारी केलेत. सिंधुदुर्गच्या दोडामार्गमध्ये घरगुती सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये संपूर्ण घर जळून खाक झालं. दरम्यान या स्फोटामध्ये 4 ते 5 लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र तोपर्यंत संपूर्ण घर आगीमध्ये बेचिराख झालं होतं. प्रवाशांच्या वाढत्या मागणीला प्रतिसाद देण्यासाठी आता चिपीतून 5 दिवस सिंधुदुर्ग पुणे विमानसेवा सुरू होणार आहे. दरम्यान कोकणातील प्रवास अधिक सुलभ होणार आहे. या भागातील पर्यटन, व्यवसाय आणि सामाजिक संपर्क वाढण्यास मोठी चालना मिळेल. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर इथं अर्जुना नदी पात्रामध्ये असलेल्या मातीच्या भरावावरनं स्थानिकांनी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पावसाळा सुरू होण्याआधी केवळ 2 महिन्यांचा अवधी आहे, त्यामुळे वेळेमध्ये नदीपात्रात असलेल्या मातीचा भराव काढा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारू असा इशारा राजापूर शहरातील स्थानिकांनी दिलेला आहे.
आता पाहूयात मुंबईमधल्या टॉप 5 बातम्या. प्रत्येकालाच आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, यासाठी कुणीही रोखू शकत नाही, असं वक्तव्य वनमंत्री गणेश नाईकांनी ठाण्यातील जनता दरबारावरनं केलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये 11 एप्रिलला गणेश नाईकांचा जनता दरबार भरणार आहे. महाराष्ट्राचा सिंघम बिहारची निवडणूक लढवणार आहे. माजी पोलीस अधिकारी शिवदीप लांडेंनी राजकीय आखाड्यामध्ये एंट्री घेतलेली आहे. त्यांनी बिहारमध्ये हिंद सेना नावाच्या राजकीय पक्षाची स्थापना केलेली आहे. या माध्यमातून ते वर्षाअखेरीस होणाऱ्या राज्य विधानसभेची निवडणूक लढणार आहेत. मुंबईकरांना सलग तिसरा धक्का बसलेला आहे. डोमेस्टिक गॅसच्या एक्सचेंज रेटमध्ये वाढ झाल्यानंतर आता सीएनजी पीएनजीचे दर वाढलेले आहेत. पीएनजीचे दर 1 रुपयानं तर सीएनजीचे दर 1.5 रुपयानं वाढलेले आहेत. मुंबईमध्ये हा निर्णय अनुक्रमे 8 आणि 9 एप्रिलच्या मध्यरात्रीपासून लागू होईल. 26/11च्या मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला आज कोणत्याही क्षणी भारतात आणलं जाणार आहे. अमेरिकी कोर्टाच्या सूचनेनुसार तहव्वूर राणासाठी दिल्ली आणि मुंबईतल्या तुरुंगामध्ये ठेवण्याची गोपनीय पद्धतीने विशेष तयारी करण्यात आलेली आहे. हे संपूर्ण ऑपरेशन NSA Ajit Doval आणि NIA गृह मंत्रालयाचे काही अधिकारी यांच्या निगराणीखाली होणार आहे. तानसा, भातसा, मोडकसागर या धरणांनी तळ गाठलेला आहे. या धरणांमध्ये केवळ 33.57% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे मुंबईमध्ये पाणी टंचाई जाणवू लागलेली आहे. भातसामधील राखीव पाण्यासाठी मुंबई महापालिकेने मागणी केलेली आहे. आता पाहूयात पुण्यातल्या टॉप 5 बातम्या. पुण्याच्या नांदेड सिटी भागामध्ये मधुवंती सोसायटीमधून सुरक्षा रक्षकांचाच मुजोरीपणा समोर आलेला आहे. सोसायटीमध्ये राहणाऱ्या तरुणाला सुरक्षा रक्षकांकडून बेदम मारहाण करण्यात आली. वाहनाला स्टिकर नाही म्हणून फ्लॅट मालकाला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आलेली आहे. दरम्यान नांदेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. 2 दिवसांमध्ये घैसास यांच्या विरोधात कारवाई होण्याची शक्यता आहे. गर्भवती महिलेच्या मृत्यूप्रकरणी 2 अहवाल सादर झालेत. प्रथमदर्शनी दोन्ही अहवालामध्ये डॉक्टर घैसास दोषी असल्याची माहिती समोर आली आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये गर्भवतीचा मृत्यू झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेला जाग आली आहे. तातडीच्या उपचारांसाठी डिपॉझिट घेऊ नका, रुग्णावर आधी उपचार करण्यास प्राधान्य द्या, अशी नोटीस पिंपरी चिंचवड मनपाने शहरातल्या 650 रुग्णालयांना बजावली आहे. शिरूरमध्ये संदीप पाचरणे नावाच्या तरुणावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. हा हल्ला ओमकार जाधव, रुपेश चित्ते आणि परवेश यांनी केल्याचा आरोप करण्यात आला असून या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. आरोपींनी पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.
मावळ तालुक्यातील सांगवी गावामध्ये सैराट चित्रपटासारखा प्रसंग घडलेला आहे. बहिणीशी पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनामध्ये धरून तिघांनी संगनमताने एका युवकाला कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. वडगाव पोलिसांनी तिघा जणांवर गुन्हा दाखल केला असून शिवराज बंडू जाधव, यश अजय जाधव आणि विशाल पाथरट असे या आरोपींचं नाव आहे. आता पाहूया ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. ठाण्यातील मुंब्रा परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत हत्या करण्यात आली होती. यानंतर आता मुंब्रामधील नागरिक आक्रमक झालेले आहेत. या प्रकरणातील आरोपीला फाशी द्या अशी मागणी मुंब्रा पोलीस ठाण्याबाहेर करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी या नराधम आरोपीला अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे. उल्हासनगरमध्ये झेप्टोच्या गोदामात मुदत संपलेल्या चपात्या आणि मशरूम आढळून आलेले आहेत. मनसेनं केलेल्या पाहणीमध्ये धक्कादायक वास्तव समोर आले. झेप्टोकडून ग्राहकांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचा आरोप मनसेनं केलेला आहे. पालघरच्या बोईसरमधल्या BRCमध्ये डॉक्टरच्या कारनं एका वृद्ध महिलेला चिरडलेला आहे. या अपघातामध्ये 73 वर्षांच्या वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला. डॉक्टर यांचं कारवरील नियंत्रण सुटल्याने हा संपूर्ण अपघात घडलेला आहे. भातसा नदीत अंघोळीसाठी उतरलेला मुलगा बुडत असल्याचं पाहून त्याच्या आईनं उडी मारली. ती देखील बुडू लागल्यानं काठावर असलेल्या भाचीनंही पाण्यामध्ये उडी मारली. मात्र बाहेर पडता न आल्याने तिघांचाही बुडून मृत्यू झालाय. शहापूर तालुक्यातील गोठेघर वाफे इथे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. बदलापूर नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं पुन्हा एकदा धडक कारवाई करत कात्रज परिसरातील 5 अनधिकृत गाळे जमीनदोस्त केलेले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये फुटपाथवरील टपऱ्या तसेच हातगाड्या उद्ध्वस्त केल्यानंतर आता नगरपालिकेनं शासकीय जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली आहे. विकासाचा अंबरनाथ पॅटर्न असा गाजावाजा करणाऱ्या अंबरनाथमध्येच अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. शहराच्या प्रवेशद्वारावरच उभारलेल्या पत्र्याच्या अनधिकृत गाळ्यांवर 2 महिन्यांपूर्वी कारवाई झालेली नाही. त्यामुळे पालिकेचं अतिक्रमण विरोधी पथक नक्की काय करतंय असा प्रश्न विचारला जातोय. मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी सुद्धा आता केली जाते. आता पाहूयात नाशिकमधल्या टॉप 5 बातम्या. नाशिकमध्ये मनसे पुन्हा एकदा प्रशासनाच्या विरोधात आक्रमक झालेली आहे. गोदावरी नदीमध्ये वाढत्या प्रदूषणाच्या विरोधात मनसे कार्यकर्त्यांनी धडाधडा उड्या मारून आंदोलन केलेले आहे. गोदावरीवर प्रचंड खर्च होऊन सुद्धा ती स्वच्छ का झाली नाही, तसेच प्रशासनाने या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप मनसेनं केलेला आहे. नाशिकच्या आजच्या तापमानाची नोंद 40 अंशांपर्यंत गेलेली आहे. शहरामध्ये दुपारी रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय, तर अनेक नागरिक थंड पेयाचा सहारा घेताना दिसत आहेत.
घराबाहेर पडत आहे ते उन्हापासून बचाव करण्यासाठी टोपी, गॉगल आणि स्कार्फचा वापर करत आहे.
हवामान विभागानं राज्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा दिल्यानंतर नाशिकमध्ये देखील तापमान वाढलेलं आहे.
तर विभागाकडून राज्यात उष्णतेचे लाटेचा इशारा देण्यात आलेला होता. तापमानात वाढ झालेली आहे. काल खाली.
गझाला प्रवीण इक्बाल अहमद टाटा एंट्री ऑपरेटर असतो तरी पण तुम्ही
मालेगावात बनावट दाखल्याची फॅक्टरीच असल्याचं दिसून येते. बहुचर्चित जन्मप्रमाणपत्र घोटाळा प्रकरणाला नवीन वळण येत आहे. बांगलादेशींनी मालेगावमध्ये बोगस जन्मप्रमाणपत्र घेतल्याचे पुरावे मिळालेले आहेत.
गझाला प्रवीण इक्बाल अहमद.
मालेगावमधील भुईकोट किल्ला परिसरामध्ये असलेल्या खंदकांवर अनेकांनी अतिक्रमण करत आपली घरं बांधलेली आहे. यासाठी अनेक वर्षांपासून हिंदुत्ववादी संघटनांकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. मात्र तरीसुद्धा प्रशासन आणि पुरातत्व विभागाकडून दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. येवल्यामध्ये पंचायत समितीकडनं लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळेस नागरिकांच्या बहुतांश समस्या सोडवण्यात आल्या. तसेच दर महिन्याला या दिवसाचं आयोजन केलं जाणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरातील श्रीराम रथयात्रा काल पार पडली. काळाराम मंदिराच्या श्रीराम आणि गरुड रथाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. यंदा देखील रथाच्या मार्गावर भाविकांकडून सडा रांगोळी आणि आतिषबाजी करण्यात आली. यासोबतच श्रीरामाचा जयघोषही करण्यात आला. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा अशी मागणी धनंजय देशमुखांनी केलेली आहे. गेल्या 4 महिन्यांपासून कृष्णा आंधळे फरार आहे. त्याला शोधण्यासाठी गेलेल्या पथकाची माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. तसंच आरोपींना फाशी झाली पाहिजे असं सुद्धा देशमुखांनी म्हटलंय.
संतोषांना देशमुख यांची जी हत्या झाली, ज्या क्रूरकर्मी नराधमांनी जी हत्या केली त्याला 4 महिने पूर्ण झालेले. तसेच एक आरोपी त्याच्यातला फरार आहे, कृष्णा आंधळे. त्या संदर्भात काही सुगावा लागलेला आहे का? तो कधी जेरबंद होणार आहे? जे काही या आरोपींना मदत करणारे, त्यांना सहाय्य करणारे, फरार करताना किंवा त्यांना जे काही रसद पुरवणारे जे काही बीट टीममधले लोक आहेत त्यांच्यावर वेगळ्या कायद्याखाली कठोर कारवाई करण्यात यावी.
यानंतर पाहूयात एक व्हायरल सत्य रिपोर्ट. तुम्ही जर चहा पित असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही पित असलेला चहा तुम्हाला आजारी पाडू शकतो, कारण चहामुळे गंभीर आजार होऊ शकतात असा दावा करण्यात आलाय. बरेच जण चहा पितात, त्यामुळे त्याची सत्यता आम्ही पडताळून पाहिली आणि यावेळेस नक्की काय सत्य समोर आले पाहूयात.
दोस्तों, सुबह उठते ही खाली पेट में चाय कभी नहीं पीनी चाहिए, इससे पेट में एसिडिटी बढ़ सकती है। रात को सोने से पहले भी चाय कभी ना पिए, ऐसा करने से आपकी नींद डिस्टर्ब होती है। खाली पेट चाय पीने से एसिडिटी के साथ कब्ज और
सकाळचा चहा आजार होणार 10.
उपाशी पोटी चहा आरोग्याला हानिकारक. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुम्ही सकाळी सकाळी काहीही न खाता फ्रेश झाल्यानंतर चहा पित असाल तर आजारांना निमंत्रण देताय, कारण उपाशी पोटी तुम्ही चहा प्यायलात तर अनेक गंभीर आजार होऊ शकतात असा दावा करण्यात आलाय आणि या समस्या हळूहळू वाढून तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. हा दावा गंभीर आहे आणि बरेच जण सकाळी उपाशी पोटी चहा पितात, त्यामुळे याची सत्यता जाणून घेणं गरजेचं असल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. मात्र त्याआधी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात. तुम्ही सकाळी उपाशी पोटी चहा पित असाल तर गंभीर परिणाम होऊ शकतात. पोटाचे विकार, हार्ट, ब्लड प्रेशर, ॲसिडिटी, अपचन अशा समस्या उद्भवू शकतात. या मेसेजची पडताळणी करण्यासाठी आमच्या टीमनं माहिती मिळवली. त्यावेळी चहा हा आरोग्यास हानिकारक असल्याचं समोर आलं. मात्र याबाबत अधिक माहिती आहार तज्ज्ञ देऊ शकतात, त्यामुळे तज्ज्ञांकडूनच चहा संदर्भातली माहिती जाणून घेतली.
चहा हा उपाशीपोटी नाही घेतला पाहिजे, कारण का सगळ्यात बेसिक थिंग आपल्याला जे दिसून येतं त्याच्याने ॲसिडिटी होऊ शकते, खूप जास्त ब्लोटिंग होऊ शकतं, काही जणांना कॉन्स्टिपेशन किंवा डायरिया होतो. सकाळी जे लोक चहा घेतात बऱ्याचदा ते ॲडिक्शनमुळे घेतात आणि जर ते सवय नाही थांबवली तर ते ॲडिक्शन खूप वाढत जातं. आता जेव्हा लोक चहा घेतात सकाळी त्याच्यामुळे असं पण होतं की आपण त्याच्यामध्ये शुगर जास्त टाकतो, त्याच्यामध्ये दूध असतं, त्याच्याने ज्या शुगरमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि त्या इन्सुलिन रेझिस्टन्सला जर राईट टाईमला ट्रीट नाही केलं तर पुढे जाऊन डायबिटीज पण होऊ शकतं.
त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. चहा उपाशी पोटी घेतल्यानं ॲसिडिटी वाढते, इन्सुलिनचं प्रमाण वाढून डायबिटीस होण्याची भीती असते, हाय ब्लड प्रेशर, डिहायड्रेशन, झोपेची समस्या जाणवते. चहा उपाशी पोटी पिणं योग्य नाही. चहा पिण्यापूर्वी त्याआधी काहीतरी खावं. त्यामुळे आमच्या पडताळणीत सकाळी उपाशी पोटी चहा पिणं आजाराला आमंत्रण असल्याचा दावा सत्य ठरलाय. तुम्हाला चहा प्यायचा असेल तर त्याआधी नाश्ता किंवा काहीतरी खायला हवं, नाहीतर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. Bureau report, Saam TV news.